योगिता, तू म्हणजे बिग बॉसमध्ये सहभागी होऊन सगळ्यांना धक्का दिलायस. एक कारण महत्त्वाचं म्हणजे तुझी सोज्वळ असलेली इमेज. तर स्वतःबरोबर किती लढावं लागलं तुला होकार देण्यापूर्वी?
लढावं लागलं असं काही नाही आहे. मला काहीतरी वेगळं करायचं होतं. <clears throat> सोज्वळ इमेज जी असते आता ती मे बी मालिकेमुळे असेल, पण काहीतरी वेगळं करायचं होतं आणि बिग बॉसची संधी माझ्याकडे आली आणि म्हटलं ट्राय करू. प्रत्येकाला ही संधी मिळत नाही आणि ती संधी माझ्याकडे आली तर मला असं वाटलं की आपण प्रयत्न करू आणि याच विचाराने मी गेले आतमध्ये आणि छान होता अनुभव. <laughs> I think ती जी सोज्वळ इमेज होती ती अजून जास्त लोकांच्या मनात अजून तशीच इमेज आहे आणि ठीक आहे, म्हणजे लोकांनी खूप प्रेम दिलं मला. मी आतमध्ये थोडीशी इमोशनल झाले होते. मी बाहेर खूप प्रॅक्टिकल आहे, पण आतमध्ये एक वेगळं मला स्वतःचं एक वेगळं रूप बघायला मिळालं जे फॉर्च्युनेटली लोकांना आवडलं सुद्धा आणि खरंच प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार.
घरच्यांची काय रिॲक्शन झाली जेव्हा त्यांना कळलं की आपली आपली एकदम काय चांगलीशी योगिता बिग बॉसला चालली आहे?
नाही, ते सगळे खुश होते, सगळे खूप एक्सायटेड होते की कारण बिग बॉस हा शो खूप हिट आहे आणि आपल्या घरातलं कोणतरी त्या शोमध्ये जाते, त्यामुळे सगळेच खूप एक्सायटेड होते. थोडी काळजी वाटत होती सौरभला माझी आणि पण मी आले तेव्हाही ते सगळे तितकेच खुश होते आणि शो खूप छान, खूप हिट चाललाय आता शो आणि तीन आठवडे का होईना पण मला त्या शोचा भाग होता आलं याचा मला खूप आनंद आहे.
तू लवकर एविक्शन तुझं झालं असं नाही वाटत तुला?
असं काही नाही आहे, प्रत्येक वीकला कोणाचं ना कोणाचं एलिमिनेशन होणार आहे आणि मी दिसत नव्हते पहिल्या वीकमध्ये, पहिल्या एक दोन वीकमध्ये असं लोकांचं म्हणणं आहे आणि ते खरं आहे, कारण फक्त टास्क खेळून उपयोग नसतो, इतर गोष्टीही आहेत त्या जो त्या गेमचा भाग आहे त्या कदाचित मला जमल्या नसतील, माझी तयारी तेवढी झाली नसेल, त्यामुळे मी आले बाहेर.
एकंदरीत काय शिकलीस बिग बॉसकडून? काही लाईफसाठी महत्त्वाचं काही शिकलीस का?
मला असं वाटायचं की मी खूप जास्त इमोशनल नाही आहे. मला असं वाटायचं की मी खूप प्रॅक्टिकल आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे आणि बिग बॉसमध्ये गेल्यावर मला माझी इमोशनल बाजू जास्त कळली आणि खूप चांगले फ्रेंड्स मी बनवले. आयुष्यात कसं वागावं कसं वागू नये हे यात गेल्यावर कळलं. लोकांना काय आवडतं, लोकांना काय नाही आवडत, लोकांच्या कशा अपेक्षा असतात तुमच्याकडून ह्या मला कळल्या आणि छान अनुभव होता. आयुष्यात जे काही होतं चांगल्यासाठी होतं अशा मताची मी आहे आणि आत गेले त्या त्याच्या मागेही काहीतरी कारण होतं, मी काहीतरी शिकणं अपेक्षित होतं त्या अनुभवातून असं मला वाटतं आणि बाहेरही आले त्यातही काहीतरी चांगलं कारण आहे.
प्रेक्षकांचा अपेक्षाभंग कदाचित मी केला असेल, पण <laughs> तो मी स्वतःचाही केलाय. माझ्याही स्वतःकडून खूप वेगळ्या अपेक्षा होत्या. पण ठीक आहे, जसं मी म्हटलं, जे होतं चांगल्यासाठी होतं. आत बिग बॉसच्या घरातून नाही, पण आता बाहेर इंडस्ट्रीमधून मी माझ्या कामातून प्रेक्षकांचं मनोरंजन नक्कीच करेन.
बरं, तुझी एक ज्या मालिका आहेत त्या फार खूपच सोज्वळ आहेत, तर that's an deliberate तुझं डिसिजन असतो का तशा घेण्याच्या मालिका?
नाही नाही, असं काही नसतं. इनफॅक्ट तुम्ही माझी मालिका बघाल जीव माझा गुंतला, तर अंतरा नावाचं जे कॅरेक्टर होतं ते तसं फार तशी सोज्वळ आणि साधी भोळी अशी नव्हती. ती बऱ्यापैकी लढणारी, स्ट्रॉंग असं एक कॅरेक्टर होतं रिक्षावालीचं, जी गुंडांबरोबर पण फाईट करायची. त्यामुळे सोज्वळ असं कॅरेक्टर घेणं असं काही हेतू नसतो. इनफॅक्ट आजकालच्या सगळ्या ॲक्ट्रेसेस वेगळ्या कॅरेक्टरच्या शोधात असतात आणि माझ्या वाट्याला ते वेगळं कॅरेक्टर आलं होतं सिरियलच्या माध्यमातून. रिक्षावालीचं कॅरेक्टर होतं, ज्यात मला रिक्षा शिकण्याची संधी मिळाली, रिक्षा कशी चालवायची, आणि ॲक्च्युली खूप वेगळं कॅरेक्टर होतं. सोज्वळ असं घ्यायचं असं काही हेतू नव्हता.
म्हणजे
बाकी कामाच्या बाबतीत जे येतं ते आम्ही मोठ्या मनाने एक्सेप्ट करतो.
इथे मला सोज्वळ म्हणण्याचं हे होतं की म्हणजे एक girl next door, real life girl next door character म्हणजे तू निवडतेस, तसं तुझं डेलिबरेट असतं किंवा मालिका निवडताना तू काय पाहते त्यात?
हम्म. हम्म. मालिका निवडताना मी काय कॉन्सेप्ट आहे, मीच नाही ॲक्च्युली सगळेच ॲक्टर्स, काय कॉन्सेप्ट आहे आणि काही वेगळं शिकायला, काही वेगळं करायला आपल्याला मिळते का या मालिकेत, हे मी बघते. आणि ज्या मी आतापर्यंत लीड, पहिली लीड माझी हीच होती, जी अंतराचं जे कॅरेक्टर होतं, तीच अडीच वर्ष चालली. आणि कॅरेक्टर म्हणणार म्हणाल तर बदलत जातं. सिरियलच्या सुरुवातीला ते कॅरेक्टर फार वेगळं असतं, कारण तो त्या माणसाचा एक प्रवास असतो आणि शेवटपर्यंत ते कॅरेक्टर फार वेगळं झालेलं असतं. त्यामुळे असं काही नाहीये की खूप सोज्वळ. आणि आपण बघू तर मोस्टली मालिका ज्या असतात त्यातल्या ज्या नायिका असतात त्या मोस्टली हे एक कॅरेक्टरिस्टिक, सोज्वळ हे कॅरेक्टरिस्टिक सगळ्या त्या हिरोईन्समध्ये असतं आणि कुठेतरी असावं लागतं, कारण प्रेक्षकांना ते आवडतं.
बरं, रितेश देशमुख ॲज अन सूत्रधार म्हणून कसा वाटला? बायस होता तो की बॅलन्स निर्णय घ्यायचा?
नाही नाही, बायस्ड अजिबातच नाही आहेत रितेश सर. ते खूप चांगले आहेत, ते सगळ्यांशी खूप रिस्पेक्टफुली बोलतात आणि आम्ही पण खूप एक्सायटेड होतो. मी पहिल्यांदा रितेश सरांना भेटले अशी समोरासमोर आणि खूप चांगले आहेत ते. बॅलन्स्ड, जसं तुम्ही बोललात की बॅलन्स्ड त्यांचा डिसिजन असतो. जिथे त्यांनी राग व्यक्त केला पाहिजे तिथे राग व्यक्त करतात, जिथे सांभाळून घेतलं पाहिजे तिथे सांभाळून घेतात. त्यामुळे आणि आता ती हार्डली दोन तीन आठवडे झालेत, हळूहळू आपल्याला त्यांच्या पण वेगळ्या बाजू दिसतील.
बरं, आता जे लोक उरली आहेत हाऊसमध्ये तर तुला त्यातलं लंबी रेस का घोडा कोण वाटतं आणि का?
अभिजित सावंत आणि सूरज चव्हाण मला लंबी रेस का घोडा वाटतात, कारण छान खेळतात ते दोघे.
आणि सूरजचा स्ट्रॉंग पॉईंट हाच आहे की तो खूप प्युअर आहे, खूप प्युअर माणूस आहे तो, मनाने खूप चांगला आहे, त्याचा चांगुलपणा दिसतोय सगळ्या कॅमेराजवरती आणि म्हणून तो प्रेक्षकांना एवढा आवडतोय. सेम विथ अभिजित. अभिजितचं ऑलरेडी काही फॅन फॉलोइंग आहे आणि तो खरंच खूप चांगला आहे. आम्ही आतमध्ये जे काही वीस दिवस होते मी खूप चांगले फ्रेंड्स झालो आणि मनाने खूप चांगला आहे, त्याला गेम कळतोय, तो छान गेमही खेळतोय आणि त्यामुळे मला हे दोघे असे वाटतात की हे जातील एंडपर्यंत.
आता जी मंडळी उरली आहेत त्या प्रत्येकाचं नाव घेऊन त्या प्रत्येक व्यक्तीबद्दल एकच विशेषण काय काय सांगशील?
बापरे, विशेषण.
<laughs> हां.
ओके, मी सुरुवात करेन सूरजपासून, माझा फेवरेट. सूरज खूप प्युअर आहे आणि तसाच राहावा त्या तसंच राहावं त्याने अशी माझी इच्छा आहे. अभिजित खूप गोड आहे मुलगा आणि खूप मेच्युअर आहे. एक सांगितलेलं ॲक्च्युली, पण मी दोन तीन सांगेन. मेच्युअर आहे आणि जेंटलमॅन आहे तो एकदम.
<laughs>
अंकिता इमोशनल आहे, हुशार आहे. डी पी दादा फनी आहेत आणि इमोशनल आहेत, खूप इमोशनल आहेत, ते खूप हळवे आहेत. पॅडी दादा पॅडी दादा खूप ब्रेव आहेत मी म्हणेन, कारण ते जे काय करतायत आजकाल आणि जे काही त्यांच्यासोबत झालं आतमध्ये ते पचवून घेणं, एवढ्या म्हणजे मोठे ॲक्टर असून, एवढे सिनियर असून सुद्धा लहान म्हणून तिला माफ करणं हे खूप मोठं मन लागतं त्यासाठी, जे पॅडी दादांकडे आहे. आणि कोण उरलं माझ्या ग्रुपचे झाले का सगळे?
आ,
घनश्यामबद्दल बोलेन, थोडेसे फेक आहेत ते. निकी ओव्हर कॉन्फिडंट, जान्हवी उद्धट, वैभव गद्दार, एरिना गोड आहे ॲक्च्युली ती. अरबाज, अरबाजबद्दल काय बोलू मी? अरबाजला कळत नाही आत्ता की त्याला असं वाटतंय की तो खूप असा हिरो बनतोय, पण त्याला कळत नाही की तो बाहेर नाही, तो हिरो तो जे काही वागतो टास्कमध्ये स्पेशली ते हिरोगिरीचं लक्षण नाही आहे ते. आणि हां, I think झाले ना सगळ्या.
हं, चालाक कोणी आहे का? चालाक लोंबडीसारखं कोणीतरी?
निक्की चालाक आहे, ती हुशारही आहे आणि तितकीच उद्धटही आहे, पण चालाक आहे ती.
ओके. बरं, एकंदरीत म्हणजे परत काही रियालिटी शो आला तर घेशील का?
हां, डेफिनेटली, why not. Depends काय रियालिटी शो आहे त्यावरती डिपेंड करतं. सिंगिंगचा रियालिटी शो तर मी घेऊ नाही शकणार, पण माझ्या माझ्या टॅलेंटला बघून जर काही रियालिटी शो असेल, काही डान्सचा रियालिटी शो असेल, इतर काही असेल, तर डेफिनेटली त्याचा विचार करेन. डिपेंड माझ्या आयुष्यात मी तेव्हा काय स्टेजला आहे, माझ्या आयुष्यात काय प्रोजेक्ट्स आहेत, त्यावरती ते सगळं डिपेंड करतं.
बरं, प्रोजेक्टचा विषय काढला, काय करत आहेस आगामी?
मी आत्ता बाहेर पडले, <laughs> सो अजून लगेच मला मे बी काही घेता येणार नाही, पण लवकरच येईल काहीतरी इंटरेस्टिंग माध्यमातून मी प्रेक्षकांच्या भेटीला पुन्हा येईल. मी खूप एक्सायटेड आहे, पुन्हा काम सुरू करायचं आहे आणि आता हार्डली परवा आली मी घरी, सो आता मी सेटल डाऊन होतीये.
बरं, चाहत्यांना काय सांगशील?
चाहत्यांना मी एवढंच सांगेन की जर तुमचा मी अपेक्षा भंग केला असेल तर I am extremely sorry, मला माफ करा. मला माहिती आहे तुमच्या खूप अपेक्षा होत्या माझ्याकडून, माझ्या स्वतःच्याही होत्या आणि त्या मी नाही पूर्ण करू शकले, त्यासाठी खरंच सॉरी. पण मी बाहेर राहून तुमचं खूप मनोरंजन करेन आणि मी जे काही थोडीफार खेळले त्यासाठी तुम्ही मला इतकं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल खरंच खरंच मनापासून तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. हे प्रेम असंच इतकंच प्रेम दिलं तरी मला पुरेसं आहे आयुष्यभर आणि माझ्यासाठी तीच माझी ट्रॉफी आणि तीच माझी विक्टरी आहे. So thank you,
ScreenGrafia बातचीत केल्याबद्दल योगिता चव्हाण तुझे खूप खूप आभार.
thank you.